कशी करायला वापरतो, आपल्याला शू करायला आपला आंघोळ करायला.
अरे पण मी त्याचं खालून ते नॉब बंद केलं होतं ना पाणी मारायचं.
पण नंतर मी चालू केलं.
हा, कारण ते गळायला लागलं ना.
नाही नाही, मी सारखं बंदच करतो त्याला.
हा.
इकडे इकडे असं कसं?
थांब जरा.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एनडीटीव्ही मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, पत्रकारांनी भविष्यवेधी असलं पाहिजे आणि म्हणून जेव्हा महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला तेव्हा मी व्हिडिओ पोस्ट केला होता. ज्या दिवशी निकाल लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी की श्री शरद पवार आणि श्री अजित पवार एकत्र येण्याची शक्यता किती. तो व्हिडिओ पब्लिक डोमेनमध्ये आहे, तो हजारो लोकांनी बघितलेला आहे आणि म्हणून पुन्हा तोच प्रश्न निर्माण झाला आहे की आज खरं म्हणजे श्री शरद पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या पुतण्यांनी त्यांची भेट घेणं याच्यात तसं फारसं काही वेगळं त्याचा अर्थ काढावा असं नाही, पण ही भेट कुठल्या पार्श्वभूमीवरती होते आहे की अजित पवारांची प्रचाराच्या दरम्यान शरद पवारांनी नक्कल केली होती, अजित पवार कसे रडतात वगैरे. सुप्रिया सुळेंनी आम्हाला दिलेल्या मुलाखतीतच सांगितलं होतं की माझा फोन हे अजित पवार किंवा त्यांच्या कुटुंबातले सदस्य घेतच नाहीत. अजित पवारांनी स्वतः सांगितलं होतं की माझ्या काकी माझ्या विरोधामध्येच कशा काय प्रचाराला उतरल्या की ज्या काकीवरती त्यांचं जीवापाड प्रेम आहे आणि त्यांच्या दोघातला सौहार्द हा इतर पवार कुटुंबातल्या सदस्यापेक्षा अधिक चांगला आहे, अगदी काकापेक्षा अधिक चांगला आहे. आणि म्हणून तर हा प्रश्न पडलाय की ह्या सगळ्या बॅकड्रॉपला ज्या पद्धतीनं ही भेट झालेली आहे ती भेट म्हणजे शरद पवारांचा पुन्हा एक नवा डाव आहे की अजित पवारांचीच एक खेळी आहे की ही एक भेट आहे आणि किती शक्यता आहेत. आणि शरद पवार यांच्याबद्दल बाकी काही असो पण दोन शक्यता ह्या शक्यता म्हणून सुद्धा सांगायची गरज नाही. एक, he is a very unpredictable आणि शरद पवार यांच्या राजकारणाचं गमकच हे आहे की ते अनप्रिडिक्टेबल आहेत आणि सगळ्या शक्यता ते खुल्या ठेवतात. म्हणजे ते एकाच वेळेला यांच्याशीही बोलत असतात, त्यांच्याशीही बोलत असतात आणि शेवटी त्यांना जे अनुकूल आहे तेच ते करतात. बरं, काही गोष्टीबद्दल त्यांची मतं फार ठाम आहेत, जसं काही कॉर्पोरेटबद्दल ही त्यांनी घेतलेल्या भूमिका, जसं श्री अदानीबद्दलचं त्यांचं जे त्यांच्या मेमॉयरमध्ये लोक माझ्या सांगातीमधलं मत आहे ते जाहीर मत आहे. आणि आता काही गोष्टी बरोबर ते भारतीय जनता पार्टीच्या काही धोरणांच्या बद्दल काहीच बोलताना दिसत नाहीत. म्हणजे आर्टिकल तीनशे सत्तर असेल किंवा वन नेशन वन इलेक्शन असेल, कारण वन नेशन वन इलेक्शन बद्दल शरद पवारांची सहमती होती हे किती जणांना माहिती आहे. कारण जेव्हा हा अहवाल माजी राष्ट्रपतींनी सादर केला रामनाथ कोविंद यांनी, तेव्हा त्याच्यात मी सगळा अहवाल वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याला शरद पवारांचं अनुमोदन आहे. काही गोष्टी ते स्पष्टपणे बोलतात, उद्योगधंदा वाढावा या दृष्टीनं त्यांचे दृष्टिकोन हे स्पष्ट आहे. ह्याच उलट राहुल गांधी हे आता ज्या पद्धतीचं राजकारण देश पातळीवरती करतात, म्हणजे ज्यांना ज्या कॉर्पोरेट क्षेत्राला ते महाराष्ट्रात विरोध करतात तेच कॉर्पोरेट क्षेत्र डाव्या पक्षाबरोबर केरळमध्ये चालतं, कारण तिथे काँग्रेस त्यांचा सत्तेतला वाटेकरी आहे. ज्या काँग्रेस प्रशासित असलेल्या राज्यामध्ये ही कॉर्पोरेट जाऊन तिथे वेगळ्या पद्धतीचा उद्योग व्यवसाय करते, तिथे ते चालतं, पण महाराष्ट्रामध्ये मात्र विरोध. ह्या दुटप्पीपणाबद्दल शरद पवार यांची काहीतरी भूमिका आहे. आता शरद पवार यांची खेळी का असू शकते असा जर कोणी प्रश्न कराल तर साधं गणित आहे की शरद पवार हे फार प्रॅक्टिकल राजकारणी आहेत. त्यांना हे माहिती आहे की मागच्या अडीच वर्ष आणि पुढची पाच वर्ष सत्तेशिवाय आपल्याबरोबर असलेले सहकारी हे आपल्याबरोबर राहणं हे अवघड आहे, कारण वेगवेगळे स्टेक्स सगळ्यांचे लागलेले आहेत. आता काय स्टेक्स लागले तर आता तुम्ही उदाहरण बघा की सभागृहामध्ये श्री जयंत पाटील यांच्या संदर्भामध्ये किती सूचक वक्तव्य झाले की जयंत पाटलांना अजित पवार म्हणाले की माझं तुमच्याकडे लक्ष आहे पण तुम्हीच माझ्याकडे लक्ष देत नाहीत वगैरे, आणि नंतरचा सगळा संवाद तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही जाऊन बघा. आता जयंत पाटील असतील किंवा आत्ता जे निवडून आलेले दहा आमदार आहेत आणि आठ खासदार आहेत त्यातले एक दोन वगळता, जसं आमदारापैकी जितेंद्र आव्हाडांचा काहीतरी अडचणीचा भाग असू शकतो, तोही त्यांच्या मतदारसंघाच्या मर्यादेमध्ये अल्पसंख्याकांचं असलेलं मतदान लक्षात घेता तो वैचारिक किती आणि मतदारसंघाच्या मर्यादेत असलेल्या कॅल्क्युलेशनचा किती हा भाग आहे. केंद्रीय पातळीवरती सुप्रिया सुळे आणि काही प्रमाणामध्ये अमोल कोल्हे वगळता बाकीच्या खासदारांना तरी काय अडचण आहे. आणि आता महाराष्ट्राच्या जनतेनं हा निकाल दिलेलाच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची, तर ती अर्थात अजित पवारांची. आता ह्या परिप्रेक्ष्यामध्ये शरद पवारांना याची पूर्ण कल्पना आहे की सत्तेच्या बाहेर राहून राजकारण करणं अवघड आहे. हे तेच शरद पवार आहेत की ज्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, ती सोनिया गांधी यांच्या विदेशीपणाच्या मुद्द्यावरती केली आणि ते पुन्हा सोनिया गांधी यांच्या काँग्रेसबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले. हे तेच शरद पवार आहेत जेव्हा दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्राला अगदी कोणालाही पुसटशी कल्पना नसताना त्यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला आणि तेव्हा नंतर लॉजिक सांगितलं की शिवसेना आणि भाजपामधलं अंतर वाढावं म्हणून मी ते केलं. पण आत्ताही शरद पवारांची खेळी ही असू शकते. ज्या पद्धतीचे आकडे आले त्यानंतर पाच वर्ष श्री देवेंद्र फडणवीस जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कायम राहिले तर काय होऊ शकतं हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे अनेक पक्ष देवेंद्र फडणवीसांनी फोडून दाखवलेत. सहकारी चळवळीमध्ये अनेक धोरणात्मक बदल करून भाजपला विस्ताराला कसा वाव मिळेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचं बळ कसं घटेल हे बघितलेलं आहे. जिथे जिथे सत्तास्थान आहेत, कारण दोन हजार एकोणीसला जी मुलाखत शरद पवारांनी मला दिली ती पहिली मुलाखत होती, त्याच्यातच ते म्हणाले होते की भाजपा आम्हाला कुठलाही रिसोर्स मिळू देत नाही. अशा पद्धतीचं राजकारण ज्याला कंसामध्ये इन्व्हर्टेड आपण क्रूर पॉलिटिक्स म्हणतो ते करण्यामध्ये भाजपचा हातखंडा आहे. तिथे नैतिक अनैतिक अशा मुद्द्यांना कुणीही फारसं महत्व देताना दिसत नाही. सगळ्या केंद्रीय संस्थांचा जो काही वापर भाजपनं केला तो सगळ्या महाराष्ट्रानं आणि देशानं बघितलेला आहे. अशा वेळेला it's better to go with the power आणि याच्यामध्ये अनेक हेतू साध्य होतात. आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते तर जर भविष्यामध्ये अजित पवार यांना ह्यांच्या बरोबर जाऊन किंवा त्यांना जसं हवं असं वर्तन करून जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डिस्टेबलाइज करता आलं तर ते करता येऊ शकतं का याची चाचपणी करणं. कारण केंद्रीय पातळीवरती जे आठ खासदार आज शरद पवार यांचे बरोबर आहेत आणि काही धोरणांच्या बद्दल शरद पवारांचा जो भाजपा धार्जिन म्हणणार नाही मी, पण भाजपा पूरक असा जो भाव दिसतो आहे तो वेगवेगळ्या कारणामुळे, पण तो भाजपला राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणामध्ये उपयोगाला येऊ शकतो. त्यामुळे एकाच वेळेला अनेक गोष्टी शरद पवारांना जर अशा पद्धतीनं ते बरोबर गेले तर उपयोगाचा ठरू शकतो. अजित पवारांच्या बाजूने विचार करता म्हणजे शरद पवारांना आता त्यांचं स्पष्टीकरण दिल्यानंतर अजित पवार हे मला असं वाटतं की एक मोठ्या पद्धतीचा विचार करून अशा पद्धतीच्या गाठी भेटी घेतात. बघा, तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. एक, जेव्हा शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान इतर सगळ्या उमेदवारांना पाडा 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 म्हटलं, पण फक्त बारामतीमध्ये त्यांचं शेवटचं जे भाषण होतं तिथं ते अजित पवारांना पाडा असं म्हणाले नाहीत. इनफॅक्ट जेव्हा निकाल आला तेव्हा त्यांनी सरळ जाहीरपणे सांगितलं की युगेंद्र पवार पडतील याचा आम्हाला अंदाज होता. रोहित <coughs> पवार यांना त्यांच्या विरोधामध्ये राम शिंदेंनी तेरा चौदा वेळेला विनंती केली अजित पवारांना की तुम्ही सभा घ्या, नाही सभा घेतली अजित पवारांनी. आणि अलीकडचं सगळ्यात मोठं उदाहरण, जेव्हा अजित पवारांची एक हजार कोटी रुपयाची संपत्ती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी जी रिलीज केली त्याच्यानंतर पवार कुटुंबियाकडनं आलेल्या प्रतिक्रिया काय? सुप्रिया सुळे म्हणाले की मला माहितीच नाही. त्याच्यानंतर रोहित पवार असं म्हणाले की ती कायदेशीरदृष्ट्या कमवलेली संपत्ती असेल म्हणून तर ती त्यांना परत दिली. याच्यातच सगळं आलं की ज्या पद्धतीने एकमेकांना पूरक गोष्टी केल्या गेलेल्या आहेत त्यातनं एक मला दिसतंय की जेवढी कटुता होती ती कटुता कमी करायची. महाराष्ट्रातल्या जनतेनं जो कौल दिलाय की राष्ट्रवादी कोणाची, तर भविष्यातल्या पक्षातल्या उर्वरित घटकांना बरोबर घेत असताना वाढत जाऊ शकणारी कटुता किंवा न्यायालयीन पातळीवरती वाढत जाऊ शकत असलेली कटुता कमी करायची, अशा प्रयत्नाचा भाग म्हणजे अजित पवार यांनी घेतलेली शरद पवार यांची भेट. आणि अजित पवार आता सहजासहजी पक्षावर आलेली जी मांड आहे, कमांड आहे सोडतील असं मला अजिबात वाटत नाही, कारण मधल्या काळामध्ये ते खूप साऱ्या गोष्टी शिकलेत. उदाहरण, जेव्हा तो पुस्तकाच्या प्रकाशनाचा सोहळा होता आणि तिथे शरद पवारांनी आपण राजकारणात संन्यास घेतोय असं सांगितलं, त्यानंतरच्या घडामोडी अशा घडल्या की अजित पवार यांचं असं म्हणणं होतं की मी, सुप्रिया सुळे आणि शरद पवार आणि कुटुंबातल्या सदस्यांनी मिळून ठरवलं होतं की उद्या आपण असं घोषित करायचं, अजित पवार राज्यातला कारभार बघतील आणि देशपातळीवरचं काम सुप्रिया सुळे बघतील. परंतु नंतरच्या घडामोडीमध्ये अजित पवार विलन झाले आणि ते विलन झाले हे त्यांनी महाराष्ट्राला मधल्या प्रचाराच्या भागामध्ये अनेक वेळेला सांगितलं. तर आता हा भाग लक्षात घेतल्यानंतर मधल्या काळातल्या हा सगळा जो घटनाक्रम आहे तो बघता अजित पवार हे सहजासहजी पक्षावरची कमांड सोडणार नाहीत आणि आत्ता महाराष्ट्रात देश पातळीवरती उर्वरित राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत काही घडामोडी घडत असतील तर त्याच्यासाठीच एक पूरक वातावरण तयार करण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नातनच ते शरद पवारांना जाऊन भेटलेत. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांनी काय केलं असेल तर शरद पवारांच्या बद्दल कुठेही चुकीचा प्रचार ना आपल्या पक्षाकडनं ना आपला मित्रपक्ष असलेल्या भाजपकडनं होईल असा प्रयत्न केलेला नाही. आणि आता त्यांना पुन्हा शरद पवारांच्या बरोबर जावं किंवा तसं सौहार्दाचं वातावरण असावं असं का वाटतंय? दोन तीन क्रोनॉलॉजी मी तुम्हाला सांगतो. फुलेवाड्यामध्ये बाबा आढाव यांनी जे आंदोलन सुरू केलं होतं ते आंदोलन पहिल्या दिवशी अत्यंत म्हणजे बाबा आढावांना जो त्यांचा वय आणि त्यांचा जो समाजवादी दृष्टिकोन आहे तो पाहता यातनं क्लेश वाटला आणि म्हणून ते आंदोलन आहे असं वाटलं. दुसऱ्या दिवशीची क्रोनॉलॉजी बघा, दुसऱ्या दिवशी शरद पवार भेटायला गेले, मग उद्धव ठाकरे भेटायला गेले, त्यांच्याबरोबर सगळे मोठे मोठे नेते भेटायला गेले. त्यानंतर मरकडवाडीचं प्रकरण घडलं आणि त्या दरम्यान ते घडत होतं. आणि आता एक नेरेटिव्ह असं हळूहळू तयार केलं गेलं की मरकडवाडी असेल किंवा बाबा आढाव असेल किंवा वेगळ्या पद्धतीने की ईव्हीएम बाद आहे, ईव्हीएम असेल किंवा निवडणूक आयोग असेल याच्यामुळं महायुतीचा विजय झालेला आहे. म्हणजे काय तर नंबर्स डझंट मॅटर. शरद पवारांच्या बरोबर किती नंबर्स आहेत त्याला महत्व नाही. शरद पवार महाराष्ट्रात काय परसेप्शन क्रिएट करू शकतात ते महत्वाचं आहे. बरं, याचा प्रतिवाद पण कुणी केला पुन्हा, तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये चंद्रकांत पाटील तिथेच होते, मी तिथेच होतो फुलेवाड्यामध्ये. तिथे जाऊन चंद्रकांत पाटलांनी बाबा आढावांची भेट घेऊन त्याला प्रतिवाद नाही केला, तो प्रतिवाद अजित पवारांनी केला. त्यामुळे मला आता दोन तीन पातळीवरती दिसतंय की जर याच्यामध्ये भाजपचा संबंध असेल तो एवढाच असेल की शरद पवार कुठलंही नेरेटिव्ह सेट करत असतील सरकारच्या विरोधामध्ये तर त्याला काउंटर करायचं आणि ते करत असताना शरद पवारांच्या बद्दलची लोकांमध्ये असलेली जी भावना आहे त्याचा आदर करायचा, त्याचा कुठेही अनादर होणार नाही असं बघायचं. त्या परिप्रेक्ष्यामध्ये ही भेट बघितली पाहिजे. राजकारणात गोष्टी सहज सोप्या साध्या नसतात आणि आम्ही बुद्धिभेद करायचं काय कारण आहे? काही प्रेक्षक म्हणतात की तुम्ही बुद्धिभेद कशासाठी? अहो, महाराष्ट्राच्या राजकारणात बुद्धिवादा बुद्धिभेदाचा कळस झालाय. म्हणजे आजच आपला जो चॅम्पियन आहे चेसचा तो जगज्जेता झालाय आणि तो ज्या पद्धतीचा सारीपाटावरच्या त्या खेळ्या करतो तशाहून मास्टर असलेल्या खेळ्या महाराष्ट्रातल्या राजकारणात दोन हजार एकोणीस पासून बघतोय आपण. आणि म्हणून सगळ्या शक्यता महाराष्ट्रामध्ये या आता निव्वळ शक्यता न राहता भविष्यातल्या राजकारणाच्या नांदी आहेत, इथपर्यंत त्या येऊन ठेपलेल्या आहेत. उद्या जर तुम्ही अजित पवाराला विचाराल की अहो पुढच्या शक्यता काय, तर ते म्हणतील तुम्हाला काय, तुम्ही कशाचाही अर्थ काढता वगैरे. पण हे महाराष्ट्रानं बघितलंय की ज्या अजित पवारांच्या बद्दल आम्ही बातम्या देत होतो की अजित पवार नाराज आहेत, दोन हजार सतराची गोष्ट मी सांगतोय आणि मला आनंद आहे की मी पहिला प्रतिनिधी होतो की शरद पवार कुटुंबातले जे कौटुंबिक मतभेद आहेत ते जाहीरपणे मी सांगितले. त्याच्यानंतर शरद पवार आणि काही प्रमाणात अजित पवारांना मानणारी मंडळी पण ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती ट्रोल करत होती, आज काय झालंय? दोन हजार चोवीस मध्ये जो मी घटनाक्रम तेव्हा सांगितला होता तो जशाला तसा सिद्ध झाला. आजही ही शक्यता नाकारता येत नाही की महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत ज्या घडामोडी घडणार आहेत त्या घडामोडीला डोळ्यासमोर ठेवून ह्या पद्धतीचे प्रयत्न सुरू आहेत. बरं, ते फक्त शुभेच्छा द्यायला गेले असते तर तिथपर्यंत ठीक होतं. नंतर पन्नास साठ मिनिट त्या दोघांची चर्चा झाली आहे काका पुतण्यांची. मग त्याच्यात स्वतःच अजित पवारांनी सांगितलं की तुमचं मंत्रिमंडळ कसं असेल, काय असेल, कशा पद्धतीनं शपथविधी होतील, ह्या गोष्टीबद्दल काकांनी पुतण्याकडनं सगळं समजावून घेतलं. Isn't it interesting? त्यामुळे महाराष्ट्रात सगळ्या शक्यता शरद पवार यांच्याबरोबर येऊन ठेपतात. शरद पवार हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की काही जरी झालं तरी मी देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा सत्ता मिळू देत नाही. त्यांचं ते भाकीत चुकलं. भाजप आणि महायुतीचं गणित बरोबर बसलं आणि आज देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आता त्यांना डिस्टॅबिलाइज करण्याच्या दृष्टीनं शरद पवार एक राजकारणी म्हणून आणि विरोधी पक्षाचा तोच भाव असतो, कुणाला आवडो किंवा न आवडो, शंभर टक्के प्रयत्न करणार. आणि मग महाराष्ट्रात गेल्या आठ दहा दिवसामध्ये घडलेल्या घटना, मग त्यातल्या काही मराठवाड्यातल्या आणि काही पश्चिम महाराष्ट्रातल्या डोळ्यासमोर आणा. ते प्रयत्न शंभर टक्के केले जातील आणि त्या प्रयत्नाला काउंटर करण्याचा प्रयत्न भाजप, त्यांचे मित्रपक्ष शंभर टक्के करतील आणि त्याच्यात अनेक शक्यता दडलेल्या आहेत. त्या शक्यतांचा सारासार विचार करूनच आपण हे विश्लेषण केलं आणि हे विश्लेषणातले बहुतेक भाग तुम्हाला खरोखरच खरे ठरताना दिसतील. विसरू नका, निवडणुकीचा निकाल आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी हा व्हिडिओ केला आहे की ज्या पद्धतीनं रोहित पवार यांच्याबद्दलचा तो कराडमधला व्हिडिओ बाहेर आला आणि महाराष्ट्राला कळलं की रोहित पवार यांच्या विरोधामध्ये जर अजित पवार यांनी सभा घेतली असती तर कदाचित रोहित पवार यांचा पराभव झाला असता, कसं खुद्द रोहित पवारांना त्यांचे काका सांगतायत, म्हणजे अजित पवार सांगतायत. याच्यातच सगळं आलं. महाराष्ट्रामध्ये अजूनही पिक्चर बहुत बाकी है. थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न असाच आहे की जेवढ्या म्हणून शक्यता दिसतात. बरं, आणखीन एक अलायन्स आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि शरद पवार. ही पण एक वेगळ्या पातळीची अलायन्स आहे, त्याच्याबद्दल कधीतरी बोलू. आणि त्याचा सुद्धा ह्या सगळ्या घडामोडीशी काही ना काहीतरी संबंध आहे. त्याचा जसा जसा उलगडा होईल तसा तसा आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. पुन्हा विनंती, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ऑब्जेक्टिव्हली विश्लेषण करणारं हे एकमेव चॅनल आहे, हे मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो. आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटू. धन्यवाद.